भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे।
शिव हात, शिव हात, शिव हात, हात कर,
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
हात, हात, हा, हसा, हसा, स्माइल कर शिव, वर बघ,
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
शिव वर बघ, स्माइल कर शिव, स्माइल कर, स्माइल कर शिव, स्माइल कर शिव, हात नीट, हात नीट, हात, आशीर्वाद दिल्याचा हात,
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी।
हात, हात, आशीर्वादाचा हात, हा चल, उजवा, उजवा, हा चल
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी।
शिव, हात नीट कर,
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
शिव चल, चल, चल नीट हात, हा काय होत नाही, बस हात नीट कर शिव, उभार शिव, उभार, थांब थांब, शबरी करतो, शबरी करतो,
राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी।
शिव पुढे सरक, पुढे सरक शिव,
राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी। मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी। हो मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी। प्यारी प्यारी राधे प्यारे श्याम संग।
एवढं झालं.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे।
राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे.
जय श्रीराम, श्रीराम, श्रीराम.
राम शबरी भेट अतिशय सुंदर रामाची आणि शबरीची भेट झालेली आहे. जिजाई बालक मंदिरामध्ये राम आणि शबरी भेटीचा मेळावा जमलेला आहे. जिजाई बालक मंदिर, पंढरपुर. शबरी आणि रामाची भेट झाल्यामुळे सणाई चौघडे सुद्धा वाजू लागलेत बघा. छोटे छोटे सणाई चौघडे किती छान आहे. राम आलेले आहेत. असा हा राम शबरी भेट सोहळा तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा. रामा आणि शबरीची भेट लहान लहान मुलांनी छान कार्यक्रम केलेला आहे.